नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी ऐकलं आहे का की आजार पायांपासून सुरू होतात? सुरुवातीला हे थोडंसं विचित्र वाटेलही, पण जर तुम्ही खोलवर विचार केला तर त्यात एक गहन सत्य लपलेलं आहे. प्रसिद्ध जपानी म्हणसुद्धा आहे की मृत्यू पायांपासून सुरू होतो. आपल्या भारतातही विशेषतः आयुर्वेदामध्ये असं मानलं जातं की वयानुसार शरीरातील वातदोष मजबूत होतो. हा तो काळ असतो जेव्हा कोरडेपणा, कडकपणा आणि स्नायूंचा ताण वाढतो आणि हे प्रथम आपल्या पायांवर परिणाम करतात. पाय कमकुवत होऊ लागल्यावर चालणं कठीण होतंच, पण जीवनाचं संतुलनही ढळू लागतं. कल्पना करा की तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि तुमचे पालक या वयोगटात येतात आणि रात्री किंवा थोड्या वेळाने चालल्यानंतर त्यांचे पाय कडक, ताणलेले किंवा मग घट्ट वाटू लागतात. तर हे कमकुवतपणाचं साधं लक्षण नाही, तर एक गंभीर इशारा आहे. आपल्या शरीरातील अंतर्गत असंतुलनाबद्दल आपल्याला सतर्क करणारा एक सिग्नल. आजचा व्हिडिओ याच विषयावर समर्पित आहे. वृद्धांमध्ये स्नायूंच्या क्रॅम्प्स का वाढत आहे, त्यावर उपचार करता येतात का आणि स्नायूंच्या क्रॅम्प्सपासून मुक्त होण्यास मदत करणारे 3 विशिष्ट पदार्थ कोणते आहेत, ते पाय मजबूत करू शकतात का, ही माहिती स्वतःच्या किंवा मग त्यांच्या प्रियजनांच्या आरोग्याबद्दल काळजी करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. म्हणूनच कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा, कारण आज आपण जे शिकत आहोत ते केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबासाठी देखील जीवन बदलवणारं असू शकतं. पायांचे क्रॅम्प हे एक गंभीर इशारा आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की साध्या पायांच्या ताणाचा आणि मृत्यूचा काय संबंध आहे, परंतु लक्षात ठेवा की पेटके हे थेट धोका नाहीत, उलट ते तुमच्या शरीराकडून एक धोक्याची घंटा आहे. ते शरीरामध्ये काहीतरी चुकीचं आहे याचं लक्षण आहेत. जर वेळेवर उपचार केले नाहीत तर ही स्थिती प्राणघातक देखील होऊ शकते. चला उदाहरणासहित बघूया. पेरिफेरल आर्टरी डिसीज या आजारामुळे शरीराच्या रक्तवाहिन्या सक्रिय होतात, ज्यामुळे पायांना रक्तपुरवठा विस्कळीत होतो. परिणामी थोड्या वेळानेही पायांमध्ये क्रॅम्प्स, जडपणा आणि वेदना सुरू होतात. संशोधनामधून असंही दिसून आलं आहे की PAD असलेल्या 15 ते 30% लोकांना नंतर हृदयविकाराचा झटका किंवा मग स्ट्रोकसारख्या आजारांमुळे त्यांचा मृत्यूसुद्धा होतो. म्हणूनच कधीही पायांच्या क्रॅम्प्सला कमी लेखू नका. संशोधनातून असं दिसून आलं आहे की 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 3पैकी 1 व्यक्ती नियमितपणे पायांच्या क्रॅम्पला बळी पडते. यापैकी बहुतेक प्रकरणे रात्रीच्या वेळी होतात, ज्याला रात्रीच्या वेळी पायांचे क्रॅम्प म्हणतात. कल्पना करा की तुम्ही गाढ झोपेत आहात आणि अचानक तुमच्या पायांमध्ये, स्नायूंमध्ये, विशेषतः तुमच्या पायांच्या खालच्या बाजूमध्ये स्नायूंमध्ये किंवा मग तळव्यांमध्ये तीव्र ताण किंवा मग वेदना जाणवत आहे, ज्यामुळे तुम्हाला जाग येते. ही वेदना कधी कधी 10 ते 15 मिनिटे टिकू शकते. याचा परिणाम एखाद्या व्यक्तीच्या झोपेवर, आरोग्यावर आणि मानसिक शांतीवर सुद्धा होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की असं का होतं? तर उत्तर आपल्या शरीराच्या अंतर्गत प्रक्रियांमध्ये आहे. पहिलं कारण म्हणजे खनिजांचं असंतुलन. पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम सारखी खनिजे आपल्या शरीराच्या संतुलनासाठी महत्त्वाची असतात. कमतरतेमुळे नसा आणि स्नायूंमधील रक्ताभिसरणामध्ये व्यत्यय येतो, ज्यामुळे पेटके येण्याचा धोका वाढत असतो. दुसरं कारण म्हणजे रक्ताभिसरण मंदावणं. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्या धमन्या कडक होतात. यामुळे रक्ताभिसरण मंदावतं, स्नायूंना आवश्यक पोषक तत्वे आणि ऑक्सिजन मिळण्यापासून रोखलं जातं. परिणामी पायांमध्ये कडकपणा आणि ताण येतो. तिसरं कारण म्हणजे मज्जातंतूंचं कार्य बिघडलेलं आहे. मधुमेह किंवा इतर कारणांमुळे मज्जासंस्था कमकुवत होते, ज्यामुळे शरीराची संवेदनशीलता प्रभावित होते आणि पेटके अधिक सामान्य होत जातात. चौथं कारण म्हणजे काही औषधांचा परिणाम. मूत्रवर्धक, कोलेस्ट्रॉल कमी करणारी औषधं किंवा मग रक्तदाब नियंत्रित करणारी औषधं हे सर्व शरीरातील खनिजे कमी करू शकतात आणि आपल्या पायांमध्ये पेटके येऊ शकतात. आता आपल्याला कारणे समजले आहेत, तर उपायांकडे वळूया. आजपासून तुम्ही सुरू करू शकता असे काही घरगुती उपाय. या समस्येचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला मोठ्या वैद्यकीय सेटअपची आवश्यकता नाही. काही सोप्या घरगुती उपायांनी आणि जीवनशैलीमध्ये लहान बदलांमुळे ही समस्या लक्षणीयरित्या नियंत्रित होऊ शकते. दररोज हलका व्यायाम, विशेषतः पाय ताणल्याने शरीराच्या नसा सक्रिय होतात. कोमट पाण्यात पाय भिजवल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि स्नायूंना आराम मिळतो. झोपण्यापूर्वी तेल मालिश, विशेषतः मोहरी किंवा नारळाच्या तेलाने नसा शांत होतात. तुमचे पाय लोहासारखे मजबूत बनवू शकणारे शीर्ष 3 पदार्थ. आता आपण या 3 सुपरफूड्सबद्दल बोलूया, जे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास स्नायूंचे पेटके दूर करण्यास नक्कीच मदत होते. क्रमांक 1 वरती आहे केळी. पोटॅशियमचा समृद्ध स्रोत. ते स्नायूंचे कार्य सुधारतं आणि अचानक येणारा ताण टाळतं. क्रमांक 2 वरती आहे अळशीच्या बिया. ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि मॅग्नेशियमने समृद्ध असलेले हे जळजळ कमी करतं आणि स्नायूंना ऊर्जा देतं. तिसरं आहे ते म्हणजे बडीशेप किंवा मग बडीशेप पाणी. ते केवळ पचनास मदत करत नाही, तर आयुर्वेदानुसार पेटके येण्यास एक प्रमुख कारण असलेल्या वातदोषाचं नियमन देखील करतं. जर तुमच्या घरातील एखाद्या वृद्ध व्यक्तीला किंवा तुम्ही स्वतःला वारंवार पाय दुखत असाल तर हा उपाय वापरण्याचा विचार नक्की करा. विशेषतः रात्रीच्या वेळी काही सवयींकडे लक्ष देण्याची पहिली गोष्ट म्हणजे अशा काही सवयी. कधीकधी तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये छोटे बदल करणं हे आजार बरं करण्यापेक्षा सोपं असतं. सर्वात प्रभावी सवय म्हणजे झोपण्यापूर्वी हलके स्ट्रेचिंग करणं. तुमच्या पायांमध्ये किंवा मांड्यांमध्ये मागच्या बाजूला म्हणजे स्नायूंना म्हणजेच स्नायू जे आहेत त्यांना ताणल्यासारखं करणं किंवा याच्यामुळे खूप आराम मिळतो. त्यांना ताणल्याने स्नायूंना आराम मिळतो, ते लवचिक बनतात आणि अचानक ताण येण्यापासून रोखतात. पुढे येतो तो कोमट तेलाचं मालिश. तिळाचं तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा मग तूप हे सर्व हलकं आणि गरम वापरल्यास रक्ताभिसरणाला चालना मिळते. रक्ताभिसरण सुधारणं म्हणजे आवश्यक पोषक तत्वे आणि ऑक्सिजन स्नायूपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतील, ज्यामुळे पायांचा थकवा लक्षणीयरित्या कमी होईल. तिसरी सवय म्हणजे जास्त वेळ बसून राहणं टाळा. दिवसभरामध्ये अनेक वेळा लहान लहान चालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटेल की आपण वारंवार बाहेर जात नाही, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या शरीराला दुखापत करावी. फक्त दर 1.5-2 तासाने उठा आणि घरी असतानाही 5-10 मिनिटे, 15 मिनिटे हळूहळू चालत राहा. ही छोटीशी कृती तुमच्या पायांमध्ये रक्ताभिसरण सक्रिय ठेवते. यामुळे तुमचे स्नायू ताजे राहतात आणि पेटके येण्याचा धोकासुद्धा कमी होतो. चौथी गोष्ट जी लोक अनेकदा दुर्लक्षित करतात ती म्हणजे पुरेसं पाणी पिणं. पाण्याचा अभाव म्हणजेच डिहायड्रेशन हे स्नायूंच्या ताणाचं एक प्रमुख कारण आहे. दिवसभर कमी प्रमाणामध्ये पाणी पिल्याने तुमच्या शरीराची ऊर्जा टिकून राहते, शिवाय स्नायूंचं कार्य देखील सुधारतं. आणि पाचवा पैलू म्हणजे औषधांचं निरीक्षण. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील एखादा वृद्ध सदस्य उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल किंवा लघवीसाठी औषधं घेत असाल तर या औषधांमुळे स्नायूंमध्ये पेटके येत आहेत का हे पाहण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. कारण काही औषधे शरीराच्या खनिज संतुलनामध्ये व्यत्यय आणू शकतात, ज्यामुळे ही समस्या उद्भवते. जर असं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ही औषधं बदलता येतात. लक्ष द्या, अशी काही प्रकरणे असू शकतात जिथे सतत किंवा गंभीर स्नायूंमध्ये पेटके येणं हे मज्जातंतूंचं नुकसान किंवा मग रक्ताभिसरण विकार यासारखे खोल आजाराचं लक्षण असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये ताबडतोब वैद्यकीय मदत घेणं आवश्यक आहे. जेव्हा शरीर वारंवार सिग्नल देतं तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करू नये. आता आजच्या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाच्या आणि शौर्यपूर्ण भागावरती आपण चर्चा करूया. 3 खास पदार्थ जे केवळ ज्येष्ठ नागरिकांमध्ये पेटके कमी करत नाहीत तर त्यांचे पाय देखील मजबूत बनवतात. पहिलं म्हणजे केळी आणि भिजवलेले मनुके. केळी हे पोटॅशियमने समृद्ध असलेलं फळ आहे जे स्नायूंचे पेटके कमी करण्यास मदत करतं. मनुका वाळलेल्या द्राक्षांचा एक प्रकार मॅग्नेशियम आणि लोहाने समृद्ध आहे. हे दोन्ही घटक स्नायूंना आराम देण्यास आणि रक्ताभिसरण सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचं सेवन कसं करावं? दररोज सकाळी उठल्यानंतर एक केळी आणि 4 ते 5 मनुके खायचे आहे. मधुमेहींसाठी हे मिश्रण सामान्यतः सुरक्षित आहे. तथापि जर तुम्हाला अजूनही मधुमेह असेल तर हा उपाय वापरण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्लाही घेऊ शकता. मनुका काही व्यक्तींमध्ये साखरेची पातळी वाढवूही शकतो. आणखी एक अत्यंत शक्तिशाली अन्न म्हणजे तीळ.
तीळ हे लहान दिसतात, परंतु ते इतर कोणत्याही औषधी वनस्पतींपेक्षा कमी शक्तिशाली नाहीत. त्यामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही असतं, जे स्नायूंना बळकट करण्यासाठी आणि पेटके कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही ते अनेक प्रकारे वापरू शकता. 1 ते 2 चमचे तीळ हलकेसे भाजून दुधामध्ये घाला, त्याची चटणी बनवा किंवा मग रोटीच्या पिठामध्ये मिसळा आणि खा. आयुर्वेदानुसार तीळ वातदोष संतुलित करतं आणि सांधे आणि स्नायूंना बळकटी देतं. त्याचा उबदार प्रभाव हिवाळ्यामध्ये विशेषतः फायदेशीर ठरतो. उन्हाळ्यात ते कमी प्रमाणामध्ये किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच खा. आणि आता तिसऱ्या चमत्कारिक उपायाबद्दल बोलूया, ते म्हणजे हळदीचं दूध, ज्याला आपण गोल्डन मिल्क असंही म्हणतो. हे फक्त एक घरगुती उपाय नाही, तर एक संपूर्ण औषधी पेय आहे. हळदीमध्ये नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म आहेत, जे शरीरातील सूज, वेदना आणि पेटके कमी करतं. कोमट दूध आणि थोडीशी काळी मिरी मिसळल्यास ते शरीराला आराम देतंच असं नाही, तर स्नायूंना दुरुस्त करण्यास आणि मजबूत करण्यास देखील मदत करतं. झोपण्यापूर्वी हे पेय प्यायल्याने तुमची झोप देखील सुधारू शकते आणि निरोगी स्नायू राखण्यासाठी चांगली झोप किती महत्त्वाची आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. म्हणूनच तुमच्या किंवा मग तुमच्या प्रियजनांच्या दैनंदिन आहारामध्ये हे 3 पदार्थ समाविष्ट करा. काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीला अचानक पाय दुखू लागतील तेव्हा ते फक्त वेदना म्हणून दुर्लक्ष करू नका. हे शरीराला काहीतरी हवं आहे याचं लक्षण आहे. ते पाण्याची तहान आहे, ते पोषणाची तहान आहे, ते हालचाल करण्याची तहान आहे. मेथीचे दाणे आणि गूळ खा. मेथीचे दाणे जे आहेत ते आणि गूळ हे दोन्ही आयुर्वेदामध्ये वातदोष संतुलित करणारं मानलं जातात. विशेषतः मेथीमध्ये दाहक विरोधी आणि वेदनाशामक गुणधर्म असतात, जे सांधे आणि स्नायूंच्या वेदना कमी करण्यास मदत करतात. ते कसं वापरावं? 1 चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते खा, चावून खा. तुम्ही त्यासोबत गुळाचा एक छोटासा तुकडा देखील खाऊ शकता. हे मिश्रण केवळ पचन सुधारत नाही, तर रक्तातील पोषक तत्वांचं शोषण वाढवतं, स्नायूंना अधिक पोषण देतं आणि पेटके कमी करतं. अश्वगंधा सेवन करू शकता. अश्वगंधा आयुर्वेदामध्ये एक रसायन मानलं गेलं आहे, म्हणजे शरीराला खोलवर पोषण देणारा, संतुलन आणणारा आणि वयाचा थकवा दूर करणारा घटक. अश्वगंधा वृद्धांसाठी एक वरदान आहे. ते शरीरातील कॉर्टिसोल कमी करतं, ज्यामुळे स्नायूंची पुनर्प्राप्ती वेगवान होते आणि हळूहळू अशक्तपणा कमी होतो. अश्वगंधा पावडर कोमट दुधामध्ये मिसळा आणि झोपण्यापूर्वी घ्या. नियमित सेवनाने थकवा कमी होतो, शिवाय झोपेची गुणवत्ता, हाडांची ताकद आणि मानसिक शांती देखील सुधारते. व्हिटॅमिन डी आणि सूर्यस्नान. आजकाल व्हिटॅमिन डीची कमतरता सामान्य आहे, विशेषतः शहरी भागांमध्ये. स्नायू कमकुवत होणं, हाडांच्या समस्या आणि वारंवार पेटके येण्याचं हे मुख्य प्रमुख कारण आहे.
व्हिटॅमिन डी शरीराला कॅल्शियम शोषण्यास मदत करतं आणि स्नायूंना बळकटी देतं. यासाठी सर्वात सोपा आणि नैसर्गिक उपाय म्हणजे सूर्यस्नान. दररोज सकाळी 7 ते 9 या 9 वाजेपर्यंत 15 ते 20 मिनिटे उन्हामध्ये बसणं किंवा मग चालणं नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डीची पातळी वाढवू शकतं. जर तुम्ही किंवा तुमचे प्रियजन सूर्यप्रकाशापासून दूर राहत असाल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स घेणं सुरू करू शकता. पण लक्षात ठेवा, नैसर्गिक पद्धती नेहमीच अधिक प्रभावी आणि सुरक्षित असतात. आधी नमूद केलेल्या 3 पदार्थांसह एकत्रित केल्याने केवळ पायांचे पेटके दूर करणं शक्य नाही, तर एकूण स्नायूंच्या आरोग्याला देखील पुनरुज्जीवित करणं शक्य आहे. म्हणून आत्ताच तुमच्या जीवनात हे चमत्कारिक उपाय समाविष्ट करा आणि फरक अनुभवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला सर्वात उपयुक्त वाटलेल्या टिप्ससाठी सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घेत राहा. धन्यवाद.